हे पहा, श्री रामनवमी, रामनवमीच्या अशा तुम्हाला एकाहून एक अद्भुत गोष्टी सांगणार आहे, तर तुम्हाला त्या माहीत पाहिजेच आणि त्या नक्कीच खूप तुमचे ज्ञानवर्धक ठे ठरतील. आता बघ, प्रभू श्रीराम रामनवमी अयोध्येत त्यांचा जन्म झाला होता, परंतु त्यांच्या बारा ते एक या दरम्यान जन्मोत्सव का मनवला जातो माहिती आहे? त्याच्या मागचं कारण बारा ते एक दरम्यानच का? तर पहा, प्रभू श्रीरामाचे जन्म शुक्ल पक्ष शुक्ल पक्ष चैत्र महिना म्हणजे हिंदू नववर्षा कॅलेंडरप्रमाणे शुक्ल पक्ष चैत्र महिना झाला. आणि जेव्हा सायंटिस्टनी ती माहिती सॉफ्टवेअरमध्ये टाकली कॉम्प्युटरच्या, तेव्हा त्यांनी सांगितलं ते बारा ते एक दरम्यान प्रभू श्रीरामचा जन्म झालेला आहे. प्रभू श्रीराम कोण होते? विष्णूंचे सातवे अवतार होते आणि भगवान कृष्ण हे आठवे अवतार होते. विष्णूंचे सातवे अवतार आहेत प्रभू श्रीराम. तुम्हाला माहिती आहे का, राम मंदिर आता बनवलं अयोध्येत, ते जवळजवळ एक हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. किती वर्षापर्यंत? एक हजार. ना त्याला भूकंपाचा काही त्रास होणार अशी सिस्टीम केली त्या पायामध्ये नाही. किती पूर येऊ महापूर येऊ, राम मंदिरावर काहीच परिणाम होणार नाही. त्याच्यामुळे ना लोखंड, सिमेंट, स्टील काहीच वापरलेलं नाही आहे. नागरी पद्धतीने, नागरी शैलीने ते मंदिर बांधण्यात आले फक्त दगडांनी, त्याच्यामुळे ती एक हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. हा आहे आपल्या प्रभू श्रीरामांचा प्रताप महिमा. हे बघ, प्रभू श्रीरामांपासून तुम्ही दोन गुण शिकणार तर तुमचे आयुष्य बदलून जाईल, पूर्ण जिंदगी तुमची बदलून जाईल. कोणते ते गुण ऐका व्यवस्थित. प्रभू श्रीरामांनी आपल्या जीवनात किती दुःख सहन केले. चौदा वर्ष वनवास सहन केला, माता सीतांचा वियोग सहन केला. शेवटी आपण रामायण पाहिलं, आपल्याला माहिती आहे. मग तुम्ही विचार करा, देव असून त्यांना एवढं दुःख सहन करावं लागलं, आपण तर माणसं आहेत साधी. त्याच्यामुळे तुमच्यावर कोणतं दुःख आलं, संकट आलं तर घाबरून जाऊ नका, अंधश्रद्धा करू नका. नक्कीच हे दुःखसुद्धा निघून जाईल, चांगले दिवस येतील. तुमच्यापुढे एवढा मोठा आदर्श आहे प्रभू श्रीरामांच्या. चौदा वर्ष वनवासात काढणं सोपी गोष्ट नाही आहे आणि देव असूनसुद्धा. त्याच्यामुळे आपण माणसं आहोत, आपल्यावर संकट येतील, घाबरू जाऊ नका, त्याला तोंड द्या. दुसरा सुद्धा फार जबरदस्त गुण आहे प्रभू श्रीरामांच्या, आणि तो म्हणजे लोभाचा त्याग. हे बघ, प्रभू श्रीरामांनी जेव्हा रावणाला मारलं तेव्हा लंका पूर्ण सोन्याची होती, तुम्हाला तर माहीतच आहे. ठरवलं असतं तर प्रभू श्रीरामांनी सर्व लंका लुटती आला आली असती, त्यांनी विजय मिळवला होता. परंतु त्यांनी पाहिलंसुद्धा नाही त्या लंकेकडे, सोन्याच्या लंकेकडे प्रभू श्रीरामांनी पाहिलंसुद्धा नाही. आपल्या विकारांवर, आपल्या लोभावर किती नियंत्रण प्रभू रामांचं. त्याचप्रमाणे आता पण छो लहान लहान ज जमिनीसाठी, थोड्याफार पैशांसाठी किती भयानक घटना होतात, तुम्ही तर पाहत असणार. कोर्ट कचेऱ्या, खून, मारामाऱ्या किती घटना होतात लोभासाठी. तर तुमच्या लोभावर नियंत्रण ठेवा, नाहीतर विनाश आपला नक्की आहे. तुमचा लोभ असेल, लालसा असेल तर त्याच्यावर नियंत्रण ठेवणं शिका. प्रभू रामाचे जिवंत उदाहरण मी तुम्हाला दिलं. सोन्याची लंका पाहिलंसुद्धा नाही सोन्याच्या लंकेकडे.
किती हाल अपेष्टा सहन केल्या कायम. आणि ते राजपुत्र होते, विशेष म्हणजे राजा होते त्या अयोध्येचे, तरी त्यांनी इतका हाल अपेष्टा सहन केल्या. तेव्हा श्रीरामांपासून हे दोन गुण घ्या, जास्तीत जास्त लोकांप्रती चांगली माहिती शेअर करा. सुदैवाने नवरात्रीसुद्धा समाप्त होत आहे रामनवमीच्या दिवशी सहा तारखेला रविवारी. तेव्हा तुम्हाला मातांचे सुद्धा आशीर्वाद मिळतील आणि प्रभू श्रीरामांचे सुद्धा आशीर्वाद नक्की मिळतील. त्यांचे गुण आत्मसात करा, तसं चालण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त चांगली माहिती शेअर करा. तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. मी अजून सांगतो, राम प्रभू रामांचे गुण आपल्या जीवनात उतरवा, तरच तुमचे आयुष्य सफल होईल. हार्दिक शुभेच्छा, करा शेअर जास्तीत जास्त. जय श्रीराम.